जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक जगन्नाथ बापू शेवाळे, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे
बालाजी अंकुशराव बालाजी, चला आपण नारळ फोडाय या ठिकाणी या समोर.
हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गावचं कुलदैवत मांजरादेवीला वाढवून करण्यात आला.
मोनेजी गायकवाड.
आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या या प्रभागामधून महिला भगिनी आणि हजारोच्या संख्येने आमचे कार्यकर्ते उपस्थित होते. फार उत्साहाचं वातावरण आहे.
आई मांजराईच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष एक आल्यामुळे दोन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित होते.
संजय आबा घुले, संजू आबा चला.
अनेक कार्यकर्त्यांनी आज या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचंही मनापासून आम्ही स्वागत करतो. या प्रभागामध्ये प्रचंड असं काम गेली अनेक वर्ष आम्ही सगळ्याच मंडळींनी उभं केलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे या प्रभागातील चारही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना होणार आहे. आमच्या जोशीला कांबळे असतील, आमचे अण्णा उर्फ पुरुषोत्तम धारवाडकर असतील, आमच्या शिवानी रमेश रुपेश तुपे असतील, आमचा अजित दत्तात्रय घुले असतील, हे चारही उमेदवार पक्षाने अतिशय चांगले दिलेले आहेत. आमच्या पक्षामध्ये या 4 जागेसाठी 40 तुल्यबळ उमेदवारांनी उमेदवारी मागितली होती. पक्षालाही या ठिकाणी उमेदवारांची निवड करणं अतिशय कसरत होती, अवघड काम होतं, परंतु त्यातूनही आमच्या सगळ्यांचे नेते अजितदादा पवार यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी समजून घेतलेला आहे. कुठलाही कार्यकर्ता नाराज नाही. आज आपण पाहिलं सगळे पदाधिकारी, एकूण एक पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रमेश बापू घुले असतील, साधना सहकारी बँकेचे चेअरमन रमेश, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नंदाबा घुले असतील, साधना सहकारी बँकेचे चेअरमन रमेश बापू घुले असतील, व्हाईस चेअरमन रोहिणी तुपे असतील, साधना बँकेचे अनेक पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे सदस्य शिवाजी मामा खलसे असतील, स्वर्गीय जिल्हा परिषद सदस्याच्या कविता गोगावले यांचे पती रवींद्र गोगावले असतील, आत्ताच स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करणारे आमचे मयूर खलसे असतील आणि शैलेंद्र म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी राजेश आर्मी असतील, आमचे समाजसेवक शैलेश बेल्लेकर असतील, ही सगळीच मंडळी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. प्रत्येकामध्ये उत्साह आहे. मी माझ्याकडून अनेक नावं राहिली असतील, पण सगळेच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निश्चितपणे मला माहिती आहे की या प्रभागामधून आम्ही जे काम उभं केलेलं आहे, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो मिलाप केलेला आहे, त्यामुळे आमचे चारही उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील याबद्दल.